निवडणुका जसजशा जवळ येतात तसतसे शिवसेनेमध्ये केंद्र सरकार बदलण्याच्या जिद्दीने येणारे मावळे आणि साहजिकच आहे त्याच्याबरोबर ताईसुद्धा यांची संख्या वाढते आहे. या सर्वांचं मी शिवसेनेमध्ये मगाशी स्वागत केलेलंच आहे. विशेष म्हणजे ही जी सगळी टीम आलेली आहे ती पनवेलमधली आहे आणि संजोग वाघेरे यांचा मतदारसंघ जो मावळ आहे त्या मावळ मतदारसंघातले लीनाताई गरड, प्रशांत अनगुडे आणि मधु पाटील यासह आणखी काही लोक आले, त्या सर्वांचं मी परत एकदा स्वागत करतोय. आणि यांचा प्रवेश होत असताना काही गोष्टी मला आवर्जून सांगायच्या आहेत, कारण निवडणुका म्हटल्यानंतर निवडणुकीच्या तोंडावरती जाहीरनामे जाहीर केले जातात. अनेक अशक्यप्राय वाटणाऱ्या गोष्टी आम्ही करू म्हणून सांगितल्या जातात. त्या सांगत असताना मूळचे जे प्रश्न आहेत ते सोडवणं दूर राहतं आणि भलत्याच काहीतरी गोष्टींना एक समोर करून जनतेची दिशाभूल केली जाते. आज ही सर्व मंडळी शिवसेनेत आल्यानंतर त्यांच्या ज्या काही व्यथा आहेत त्या केवळ त्यांच्या एकट्याच्या व्यथा नाहीत, तर लीनाताई लढतायत, कॉलनी फोरम आहे आणि शिवसेना पण आहे. तिथले जे काही प्रश्न आहेत या प्रश्नाबद्दल अनेकदा आंदोलनं झालेली आहेत, आज देखील आंदोलन सुरू आहे. आणि तो महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तिथला मालमत्ता कर. हा मालमत्ता कर भरू नये असं कोणाचं म्हणणं नाहीये, पण डबल डबल मालमत्ता कर लावला जातोय. सिडकोकडनं कर वसुली केली जाते. महापालिकेमध्ये महापालिकेच्या कक्षा रुंदावल्यानंतर मला जे कळलं ते फारच धक्कादायक आहे की महापालिकेकडून तशा कोणत्याही सेवा न देता कर आकारला जातोय. म्हणजे ही दुहेरी कर आकारणी जी तिथे चाललेली आहे ही जुलूमशाही आहे आणि त्याच्या विरुद्ध जवळपास 2,80,000 जनतेने गेले कित्येक महिने त्याचा निषेध करत आम्ही कर डबल कर भरणार नाही, कर भरणार नाही असं कोणाचंच म्हणणं नाही, पण डबल डबल कर आम्हाला आमच्याकडनं वसूल केला जातोय. आणि हा कर एका बाजूला जुलूम जबरदस्तीने वसूल करताना खास करून लोढांचं जे प्रोजेक्ट आहे कल्याण डोंबिवलीमध्ये, काय त्याचं नाव, पलावा सिटी, त्यांना मात्र करमुक्ती केलेली आहे.
पलावा सिटी,
तर हा जो काही ही जी काही विषमता आहे त्या विषमतेबद्दल तिथले नागरिक हे सातत्याने आवाज उठवत आहेत. आणि मी आज त्यांना सांगितलं की ज्याप्रमाणे मुंबई महापालिकेची 2017ची निवडणूक लढवताना मी मुंबईकरांना वचन दिलं होतं की 500 स्क्वेअर फुटापर्यंत ज्यांची मालमत्ता आहे त्यांना मालमत्ता कर आम्ही रद्द करू, तो मी करून दाखवला. तसंच आपलं सरकार केंद्रात आणि राज्यात आल्यानंतर हा जो काही दुहेरी कराचा फटका आहे, या कराच्या फटक्यातून आम्ही तुम्हाला सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि मला खात्री आहे की तिकडे जे काही नागरिक आहेत त्यांना हा एक मोठा दिलासा असेल. परत एकदा सांगतो की कर भरणार नाही अशी कोणाची भूमिका नाही, पण कारण नसताना डबल कर जो आमच्याकडनं वसूल केला जातोय तो वसुली करणं किंवा हे वसुली सरकार आहे, त्या वसुली सरकारचा हा कर आकारणीचा जो काही एक विचित्र प्रकार आहे तो मात्र आम्ही नक्की थांबवू, हे वचन आज मी या आपल्या माध्यमातून तिथल्या सर्व नागरिकांना देतोय. ठीक आहे ना. आणखीन बाकी या सगळ्यांचं स्वागत आहे. आजपर्यंत हा जो काही मावळ मतदारसंघ आहे तो मावळ मतदारसंघ जेव्हापासून निर्माण झाला तेव्हापासून सातत्याने शिवसेनेचं प्राबल्य इथे राहिलेलं आहे. आज संजोग वाघेरेंसारखा एक लढवय्या तिकडे उमेदवार पूर्ण ताकदीनिशी लढतोय. संपूर्ण मावळातली शिवसेना ही त्यांच्यासोबत आहेच, त्यांचे पूर्वीचे सुद्धा सहकारी त्यांच्यासोबत आहेत. आणि आज नवीन ताकद ही खास करून पनवेलमधनं आम्हाला मिळालेली आहे. पनवेलमध्ये थोडंसं जे काही एक आम्ही मागे राहत होतो ते आता मागे तर राहणार नाही, पण प्रतिस्पर्ध्यापेक्षा पनवेलमध्येच 4 पावलं आम्ही पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, ही मला खात्री आहे.